चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आता सध्याला पावसाची मस्त सुरुवात झालेली आहे, तरी पण आपण बाहेर कुठं जाताना आपली जी फॅमिली आहे तिच्यासोबत जायच्या अगोदर 100 वेळेस नक्कीच विचार करा मित्रांनो, कारण आपल्यामुळं आपल्या घरच्यांना आपण कुठल्या घटनेमध्ये सामील करणं योग्य नाही आहे. आपल्या मनोरंजनासाठी म्हणा किंवा आपल्या हौशीपोटी आपण आपल्या घरच्यांना, आपण आपल्या लेकरांना घेऊन जातो आणि तिथं जर कधी एखादी दुःखद घटना जर कधी घडली तर आपण आयुष्यभर स्वतःला कधीच माफ न करणार अशा काही घटना आहेत आणि आपण अशा काही घटना बघतोय. त्याच्यामुळं सगळ्यांना माझी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाहेर जाताना प्लीज घरच्यांना कुणीही घेऊन जाऊ नये आणि जर कधी आपण गेलो पण तर शक्यतो जितकं होईल तितक्या लांबून कसं उभं राहून आपल्याला आनंद घेता येईल या गोष्टीचा भान ठेवावा. आणि विशेष करून आपण स्वतः पण जर कधी नाही गेलो तर चांगलंच राहील, कारण कसं आहे, मूड वाईज म्हणा किंवा स्वतःच्या जीवनाशी, स्वतःच्या आयुष्याची आणि आपल्या घरच्यांशी यांच्यापेक्षा आपल्याला आपल्या आयुष्यात महत्त्वाचं काहीच नाही आहे. त्याच्यामुळं पावसाळे किती येतील किती जातील, पण असं इमोशनल होऊन किंवा असं चांगल्या आनंदामध्ये जाऊन किंवा असं चांगला पावसाचं वातावरण बघून बाहेर जाण्याचा मूड नक्कीच होतो, पण जेणेकरून अशा गोष्टी टाळा. आयुष्यावर आपल्या स्वतःवरती बितल अशा काही गोष्टी नका करू. आता पाठीमागं 2-3 घटना खूप दुःखद घडलेल्या आहेत. आपल्या ते 7-8 जण होते वाटतं, ते बिचारे वाहून गेले. त्याच्यामध्ये 3-4 लहान मुलं होते. आता त्या बिचाऱ्यांची काही चूक होती, लेकरांची काही चूक होती? मोठ्यांनी मूर्खपणा केला पण लेकरांसोबत खूप अवघड झालं ना. प्लीज अशा घटना नको व्हायला. अशा भरपूरशा 2-3 आणखी घटना घडल्यात, जेणेकरून आता ते कसं बघितलं तर अंगावरती काटा येतो. त्याच्यामुळं आपण शक्यतो अशा गोष्टी टाळा आणि अशा गोष्टीपासून लांब राहा. जे आहे ते लांबून आनंद घ्या, जे आहे ते घरात फॅमिलीसोबत एकदम शांत ठिकाणी बसून कुठल्या गोष्टीचा एन्जॉय करा, पण अशा गोष्टी करू नका.